नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. माजी मुख्यमंत्र्यांच्या सेनापतींनी मावळ्यांसह घेतला भाजपचा झेंडा हाती. कराड दक्षिणेत भाजपला पुन्हा मिळाले बळ. मलकापूरचे बांधकाम सभापती राजेंद्र यादव, महिला व बालकल्याण सभापती सौ गीतांजली शहाजी पाटील, नगरसेविका सौ स्वाती तुपे व माजी नगरसेविका सौ अनिता राजेंद्र यादव यांच्यासह मलकापुरातील शेकडो congres समर्थक कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश. यावेळी भाजपा प्रदेशाध्यक्ष आमदार chandrashekharbawankule म्हणाले की, भारताचे सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान बनलेले नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारताच्या संकल्पनेला साथ देण्यासाठी आपण सर्वांनी आज पक्षात प्रवेश केला. आपल्या सर्वांचे पक्षात स्वागत करतो. या लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसने खोटी आश्वासने देऊन आणि खोटारडेपणा करून मतदान मिळवले. मोदीजी संविधान बदलणार असा खोटा प्रचार करून मते मिळवली, पण या खोटेपणाला आणि pruthvirajchavan यांच्या खोटारडेपणाला कंटाळून आपण काँग्रेसला सोडून भाजपात प्रवेश केला, याचा मला अभिमान आहे. डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्यासारखा संयमी, विकसित मतदारसंघासाठी समर्पित भावनेने काम करणारा कार्यकर्ता तसेच सर्वांना परिवार समजून वागविणारा नेता आपल्यासोबत आहे. अतुलबाबांचा विधानसभेत विजय निश्चित असून मोदीजींच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत.
मला तुमच्यावर अभिमान आहे की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री pruthvirajchavanना तुम्ही कशाकरता सोडलं? खोटारडेपणामुळे सोडलं. त्यांच्या या दुटप्पी जनतेला खोटं बोलून मतं घेण्याच्या भूमिकेला तुम्ही सोडलेला आहे. मी भारतीय जनता पक्षामध्ये तुमचं स्वागत करतो. अतुल बाबासारखा एक अत्यंत संयमी, विकसित कामाकरता, विकासाच्या कामाकरता संपूर्ण जीवन त्यांनी समर्पित केलं आहे आणि सर्वांना परिवार म्हणून आणि परिवारासारखी भावना ठेवून काम करणारा एक नेता अतुल बाबा भोसले आपल्या सोबत आहे. भारतीय जनता पार्टी आपल्या सोबत आहे, मोदीचं सरकार आपल्या सोबत आहे. आपल्याला विनंती आहे भाजपमध्ये आल्यानंतर की मोदीजींनी जे पुढचे 5 वर्ष जनतेला मोफत अन्न देण्याची योजना जाहीर केली, 3 कोटी महिलांना लखपती दिदी करण्याची योजना केली आहे, 4 कोटी घरं बांधून देण्याची योजना केली आहे. ही जे 5 वर्षात पुढे मोदीजी काम करणार आहे त्या योजनांचं एक एक लाभार्थ्यांना फायदा करून द्यावा. भाजपमध्ये आल्यानंतर तुम्हाला माझी विनंती आहे की मोदीजी जे 5 वर्ष काम करणार आहे ते काम घराघरी पोहोचलं पाहिजे. तसे अतुल बाबाची टीम आपण सर्व करतायत, पण माझी आग्रहाची विनंती राहणार आहे नवीन पदाधिकारी कार्यकर्त्यांना की आपण सर्वांनी आपल्या भागाचा विकास, satara जिल्ह्याचा विकास, कराड तालुक्याचा विकास हा आपण आजपासून सुरू करावा.
आपलं maharashtra सरकार आहे, डबल इंजिन सरकार आहे, पुढे डबल इंजिन सरकार येणार. हे किती खोटारडेपणा यांनी लोकसभेत केला, पण आता हे सांगू शकणार नाही की संविधान बदलणार आहे, खोटारडेपणा करू शकणार नाही. आता pruthvirajchavan पुन्हा खोटं बोलून जनतेचे मत घेऊ शकणार नाही आणि त्यामुळे पुढचा विजय हा अतुल बाबा आपलाच आहे.
भाजपात प्रवेश केल्यानंतर राजेंद्र यादव म्हणाले की, मी अनेक वर्ष मलकापुरात काम करतोय, पण गेल्या 10 वर्षात मलकापूरचा विकास खुंटला आहे. या विकासाला गती देण्यासाठी आणि मलकापूरच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे.
आज प्रथमतः मी आदरणीय maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadanvis साहेब, आपले भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekharbawankule साहेब आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि युवा नेतृत्व माननीय अतुलबाबा भोसले यांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी मलकापूरचे मी स्वतः नगरसेवक राजेंद्र यादव, माझे सहकारी तुपे आणि गीतांजली पाटील आणि माझे सर्व युवा मित्र आणि यांनी आज या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आज गेले अनेक वर्ष आज मलकापूरमध्ये मी काम करत असताना आज जो गेल्या एक 5-7 वर्ष 5-10 वर्षाचा कालावधी जो असेल त्याच्यामध्ये त्या विकासा खुंटलेला आहे आणि हा विकासाला कुठेतरी गती मिळण्यासाठी आणि आम्ही आज सर्वसामान्य माणूस म्हणजे तळागाळातून आम्ही कार्यकर्ते आहोत, त्यातून आम्ही आज या पदावर पोहोचलो आहोत. त्याच्यामुळे आम्हाला जाणीव आहे की आज जी लोकांची जी गरज आहे ती विकासाची गरज आहे आणि ती आता या ठिकाणी अपुरी वाटत होती आणि हे विकासाच्या गतीसाठी आणि मलकापूर एक आल्टा सिटी आता होत चालले असताना हे ज्यात वाढीव भर व्हावी ह्या दृष्टीकोन आम्ही सर्वांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.